नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कल्याण krushi utpanna bajar samiti कल्याण, जिल्हा ठाणे मार्फत सरळ सेवा पद्धतीने एकूण सदोतीस रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण या पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, कामाचा अनुभव, त्यानंतर वयोमर्यादा अशा प्रकारची डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी बघा, पदाचे नाव आहे उपअभियंता आणि उपअभियंता यांच्यासाठी एकूण एक पद असणार आहे. उपअभियंता यांच्यासाठी वेतन श्रेणी असणार आहे सुमारे एकोणपन्नास हजार सातशे बावीस. शैक्षणिक अर्हता आहे बी ई सिव्हिल किंवा डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा तत्सम परीक्षा द्वितीय श्रेणीमध्ये पास. त्यानंतर अनुभव असणार आहे शासकीय, निमशासकीय अथवा खाजगी संस्थेत बी ई सिव्हिल असलेल्या उमेदवाराला अनुभवाची मर्यादा दोन वर्ष राहील आणि त्यास या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि वयोमर्यादा आहे अडोती अठरा वर्षापेक्षा कमी व अडोतीसपेक्षा अधिक असणार नाही. तर अशा प्रकारे उपअभियंता यांच्यासाठी वेतन श्रेणी, शैक्षणिक अर्हता, अनुभव आणि वयोमर्यादा या ठिकाणी असणार आहे. त्यानंतरचं पद आहे शाखा अभियंता यांच्यासाठी सुद्धा एकच पद असणार आहे. वेतन श्रेणी आहे सुमारे अठ्ठेचाळीस हजार तीनशे चोपन्न. शैक्षणिक अर्हता आहे बी ई सिव्हिल किंवा डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा तत्सम परीक्षा पास. त्यानंतर अनुभव आहे शासकीय, निमशासकीय अथवा खाजगी संस्थेत किमान एक वर्षाचा अनुभव त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे. वयोमर्यादा आहे अठरा वर्षापेक्षा कमी आणि अडोतीसपेक्षा अधिक असणार नाही. म्हणजेच अठरा ते अडोतीस दरम्यानचे उमेदवार या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करू शकतात. त्यानंतरचं पद आहे कनिष्ठ अभियंता यांच्यासाठी सुद्धा एकूण एकच पद असणार आहे आणि यांच्यासाठी वेतन श्रेणी असणार आहे सुमारे सत्तेचाळीस हजार दोनशे बारा आणि शिक्षण असणार आहे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग तसेच तत्सम कामाचा चार वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक असणार आहे. आणि या पदासाठी वयोमर्यादा आहे अठरा वर्षापेक्षा कमी व अडोतीस वर्षा अडोतीसपेक्षा अधिक असणार नाही. म्हणजे अठरा ते अडोतीस वर्षादरम्यानचे जे उमेदवार आहेत ते या पदासाठी अप्लाय करू शकतात. त्यानंतरचं पद आहे निरीक्षक. निरीक्षक यांच्यासाठी सुद्धा एकच पद आहे. वेतन श्रेणी असणार आहे सुमारे शेहेचाळीस हजार आठशे सत्तर. शैक्षणिक अर्हता आहे संविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्यांच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता, तसेच संबंधित पदाचे कामकाजाकरता आवश्यक असणारे मान्यताप्राप्त संस्थेकडून मिळालेले संगणकीय, व्यावसायिक, तांत्रिक अर्हता प्रमाणपत्र. अनुभव असणार आहे तत्सम कामाचा दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक असणार आहे आणि वयोमर्यादा आहे अठरा ते अडोतीस दरम्यान.
पुढचं पद आहे सुपरवायझर. सुपरवायझर यांच्यासाठी सुद्धा एकूण एकच पद आहे. यांच्यासाठी वेतन श्रेणी असणार आहे सुमारे सव्वीस हजार सहाशे ब्याण्णव. शिक्षण आहे संविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्यांच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता, तसेच संबंधित पदाच्या कामकाजाकरता आवश्यक असणारे मान्यताप्राप्त संस्थेकडून मिळालेले संगणकीय, व्यावसायिक, तांत्रिक अर्हता प्रमाणपत्र. अनुभव असणार आहे एक वर्षाचा अनुभव या ठिकाणी असणार आहे. वयोमर्यादा असणार आहे अठरा ते अडोतीस दरम्यान. या प्रकारे तुमच्याकडे जर शैक्षणिक अर्हता असेल तर सुपरवायझर या पदासाठी तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर पुढचं पद आहे वरिष्ठ लिपिक. वरिष्ठ लिपिक यांच्यासाठी एकूण एक पद आहे. वेतन श्रेणी आहे सुमारे सव्वीस हजार सहाशे ब्याण्णव. शैक्षणिक अर्हता आहे संविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्यांच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता, तसेच संबंधित पदाच्या कामकाजाकरता आवश्यक असणारे मान्यताप्राप्त संस्थेकडून मिळालेले संगणकीय, व्यावसायिक, तांत्रिक अर्हता प्रमाणपत्र. कामाचा अनुभव एक वर्षाचा असणार आहे आणि वयोमर्यादा आहे अठरा ते अडोतीस दरम्यान. त्यानंतर पुढचं पद आहे कनिष्ठ लिपिक. विद्यार्थी मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या पदासाठी एकूण सहा पदं आहेत. यासाठी वेतन श्रेणी असणार आहे सुमारे चोवीस हजार आठशे बावीस रुपये. शैक्षणिक अर्हता असणार आहे संवैधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्यांच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता, तसेच संबंधित पदाच्या कामकाजाकरता आवश्यक असणारे मान्यताप्राप्त संस्थेकडून मिळालेले संगणकीय, व्यावसायिक किंवा तांत्रिक अर्हता प्रमाणपत्र आणि या ठिकाणी वयोमर्यादा असणार आहे अठरा ते अडोतीस दरम्यान. पुढचं पद आहे वाहन चालक. वाहन चालसा चालकासाठी एकूण पाच पदं आहेत. यांच्यासाठी वेतन श्रेणी असणार आहे सुमारे चोवीस हजार आठशे बावीस. शैक्षणिक अर्हता आहे एस एस सी किंवा समतुल्य परीक्षा पास व मोटार कार ड्रायव्हिंग लायसन्स. त्यानंतर अनुभव या ठिकाणी आवश्यक असणार आहे. बृहन्मुंबईत मोटार चालवण्याचा किमान तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक असणार आहे. यांच्यासाठी वयोमर्यादा असणार आहे अठरा ते अडोतीस दरम्यान. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे जर तुमच्याकडे शैक्षणिक अर्हता, कामाचा अनुभव असेल तर वाहन चालक या पदासाठी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर पुढचं पद आहे शिपाई. शिपायांसाठी एकूण आठ पदं आहेत आणि वेतन श्रेणी असणार आहे वीस हजार तीनशे एकवीस एवढी शिपाई या पदासाठी वेतन श्रेणी असणार आहे. शैक्षणिक अर्हता आहे एस एस सी किंवा समतुल्य परीक्षा पास आणि या ठिकाणी शिपाई या पदासाठी वयोमर्यादा असणार आहे अठरा ते अडोतीस दरम्यान शिपाई या पदासाठी वयोमर्यादा असणार आहे.
त्यानंतरचं पद आहे वॉचमन आणि वॉचमन या पदासाठी एकूण सात पद वॉचमन या पदासाठी भरले जाणार आहेत. त्यानंतर यासाठी वेतन श्रेणी असणार आहे सुमारे वीस हजार तीनशे एकवीस वेतन श्रेणी वॉचमन यांच्यासाठी असणार आहे. यांच्यासाठी शैक्षणिक अर्हता आहे एस एस सी किंवा समतुल्य परीक्षा पास. यांच्यासाठी वयोमर्यादा असणार आहे अठरा वर्षापेक्षा कमी आणि अडतीसपेक्षा अधिक असणार नाही. म्हणजेच अठरा ते अडतीस दरम्यानचे उमेदवार जे आहेत ते वॉचमन या पदासाठी अप्लाय करू शकतात. पुढील पद आहे साफसफाई कामगार. साफसफाई कामगार यांच्यासाठी एकूण चार पद भरले जाणार आहेत. साफसफाई कामगार यांच्यासाठी वेतन श्रेणी असणार आहे सुमारे वीस हजार तीनशे एकवीस. शैक्षणिक अर्हता असणार आहे एस एस सी किंवा समतुल्य परीक्षा पास आणि वयोमर्यादा असणार आहे अठरा ते अडतीस दरम्यान. त्यानंतरचं पद आहे माळी. माळी यांच्यासाठी एकूण एक पद आहे आणि माळी यांच्यासाठी वेतन श्रेणी असणार आहे सुमारे वीस हजार तीनशे एकवीस आणि शैक्षणिक अर्हता आहे एस एस सी किंवा समतुल्य परीक्षा पास. वयोमर्यादा असणार आहे अठरा ते अडतीस दरम्यान. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे krushi utpanna bajar samiti कल्याणमार्फत सरळ सेवेने विविध पदे भरली जाणार आहेत. त्या पदानुसार आवश्यक शैक्षणिक अर्हता, कामाचा अनुभव जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या त्या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघूयात या पदासाठी परीक्षा शुल्क काय असणार आहे ते. वरिष्ठ पदाकरता परीक्षा शुल्क असणार आहे एक हजार प्लस एकशे ऐंशी, म्हणजेच वरिष्ठ पदाकरता एकूण परीक्षा शुल्क हे अकराशे ऐंशी रुपये असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ पदाकरता परीक्षा शुल्क हे नऊशे प्लस एकशे बासष्ट असणार आहे. मागासवर्गीय वरिष्ठ पदाकरता परीक्षा शुल्क आहे आठशे प्लस एकशे चव्वेचाळीस. त्यानंतर मागासवर्गीय कनिष्ठ पदाकरता परीक्षा शुल्क असणार आहे सातशे प्लस एकशे सव्वीस रुपये. सदर परीक्षा शुल्क हे नापरतावा म्हणजेच नॉन रिफंडेबल आहे राहील. एकदा भरलेले परीक्षा शुल्क कोणत्याही सबबीवर परत केले जाणार नाही. तर अशा प्रकारे परीक्षा शुल्क हे आकारण्यात येणार आहे. तुम्ही जर या पदाकरता इच्छुक असाल तर तुम्ही सुद्धा या पदासाठी अप्लाय करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.